आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीची भेंडीची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य: प्रथम भेंडी, तीन कांदे, सात आठ मिरच्या, ओलं खोबरं आणि लसूण. पहिल्यांदा आपण भेंडी थोडी भाजून घेऊ. भेंडी अर्धा किलो आहे, म्हणजे चांगली पहिली भाजून घेऊ. त्याचा तो बुळबुळीतपणा असतो, भाजल्यावर निघून जातो. भेंडी तेल टाकून चांगली परतून घेतली आहे. तेल टाकलं ना की भेंडी अशी एकामेकाला अशी चिकटत नाही, अशी तार सुटत नाही त्याला. तर आपण आता एका भांड्यात काढून घेऊ ती भेंडी, गॅस कमी करून. तेच भांडं आपण परत गॅसवर ठेवू. तर दोन दोन चमचे तेल टाकू. तेल तापू दे. आपण त्यात लसूण टाकू. लसूण चांगली परतून घेऊ. त्यात मिरच्या टाकू. नुसत्या मिरच्या टाकल्या तर त्यातला ठसका जाईल, म्हणून आपण त्यात बरोबर कांदा पण टाकू. ला कांदा लालसर होईपर्यंत आपण तो परतून घेऊ. कांदा कांदा करपू थोडासा हे व्हायला वेळ लागेल, तोपर्यंत माझ्या सासूबाई आणि ही माझी आई यांचा टी व्ही बघायचा टाईम झालाय. त्या ठरलं तर मालिका आवर्जून बघतात, पण मी रेसिपी बनवते ना, त्यामुळे त्यांचं दोघी पण गप्प बसले.
भेंडी टाकायच्या आधी आपण पहिलं प्रथम मीठ टाकून घेऊ, म्हणजे ते व्यवस्थित लागेल. सात ते आठ कोकमं टाकली आहेत. कोकमाने चव भेंडीच्या भाजीला चांगली येते. थोडी हळद पण टाकू. कांदा चांगला लालसर झालाय. आपण आता त्याच्यात भेंडी टाकू. गॅस मंद करू. मग मंद गॅसवर आपण ती भाजी दहा मिनटं ठेवू. आपण त्यावर आता दहा मिनटं झाकण ठेवू. छान अशी भाजी तयार झालेली आहे भेंडीची. आपण त्यात आता ओलं खोबरं, बारीक किसलेलं ओलं खोबरं वरती टाकून घेऊ. अशा पद्धतीने ही मालवणी पद्धतीची भेंडीची भाजी तयार झालेली आहे.